नमस्कार मित्रांनो, 2025मधल्या फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासनाकडून 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयाचा निधी वितरित करण्यास शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात एकाच वेळी एक हंगामात याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून ही मदत केली जाते. 2025 म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या 4 महिन्यात शेती पिकाचे, मग ती फळबाग असो किंवा उन्हाळ कांदा असो किंवा उन्हाळी पिकात जे असतील त्या पिकाचे खूप मोठे नुकसान झाले होते. त्याबरोबरच या झालेल्या पीक नुकसानीसाठी राज्य शासनाकडून काही मदत मिळेल या अपेक्षेने हजारो शेतकरी या मदतीची वाट पाहत होते. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खूप मोठी मदत ही राज्य शासनाकडून आज GR काढून देण्यात आलेली आहे किंवा निधी वितरित करण्यात आलेला आहे. राज्य शासन वेळोवेळी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देत असते. मग तो खरीप हंगाम असो, रब्बी हंगाम असो किंवा उन्हाळी हंगाम असो, या तिन्ही हंगामात अवकाळी पाऊस किंवा गारपीट किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले असेल तर शासन त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यास तत्पर असते. त्याचाच एक भाग म्हणून फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या 4 महिन्यातील अवकाळी पाऊस व गारपीट या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाले होते. त्या शेतकऱ्यांना मदत देण्याकरता 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपये एवढी मोठी मदत शासनाने मंजूर करून शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा दिला आहे. राज्य शासनाकडून हा GR 22 जुलै 2025 या रोजी म्हणजे आज काढून शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा दिलेला आहे.